डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जातीय चष्मा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 जुलै 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. दैनिक वात्रटिका हे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेले पहिले आणि एकमेव ऑनलाईन दैनिक आहे, हे तुम्ही जाणतच आहात. त्याचं सध्या 5वं वर्ष सुरू झालेलं आहे. याच अंकावरती प्रसिद्ध झालेली ही वात्रटिका आणि प्रत्येकाच्या जातीय विचारावरती, जातीय मानसिक कंगोऱ्यावरती भाष्य करणारी आणि प्रत्येकाला जातीय चष्म्यातून कसं बघितलं जातं ते आपल्या सोयीनुसार याचा आढावा घेणारी आणि त्यावरती भाष्य करू पाहणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जातीय चष्मा. फक्त भाषणबाजी पुरतीच जातीला श्रद्धांजली वाहिली जाते. जातीचा अंत झाला पाहिजे, जाती मिटल्या पाहिजेत, जातीय भेद नव्हे, जाती मिटल्या पाहिजेत, तिला श्रद्धांजली वाहिली जाते, तिला आपण कायमच संपूया अशी प्रतिज्ञा केली जाते. मात्र काय म्हणून फक्त भाषणबाजी पुरतीच जातीला श्रद्धांजली वाहिली जाते. फक्त भाषणबाजी पुरती जातीला श्रद्धांजली वाहिली जाते. वास्तवात प्रत्येक गोष्ट जातीय चष्म्यातूनच पाहिली जाते. वास्तवात प्रत्येक गोष्ट जातीय चष्म्यातूनच पाहिली जाते. जातीय चष्म्यातूनच पाहिली जाते. हे कटू वास्तव पुन्हा एकदा वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात. फक्त भाषणबाजी पुरती जातीला श्रद्धांजली वाहिली जाते. फक्त भाषणबाजी पुरती जातीला श्रद्धांजली वाहिली जाते. वास्तवात प्रत्येक गोष्ट जातीय चष्म्यातूनच पाहिली जाते. वास्तवात प्रत्येक गोष्ट जातीय चष्म्यातूनच पाहिली जाते. जातीय चष्म्यातूनच पाहिली जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं.
जातीयवादाची भूत खुटली तरी खुटत नाहीत. जातीयवादाची भूत खुटली तरी खुटत नाहीत आणि स्वतःला पुरोगामी समजणारेही जातीवादातून सुटत नाहीत. स्वतःला पुरोगामी समजणारेही जातीयवादातून सुटत नाहीत. जातीयवादातून सुटत नाहीत. भूत बांधून ठेवणं, भूत नष्ट करणं, भूत उतरवणं याला खुटवणं असं म्हटलं जातं. त्याला काही भागात झाड खुटवणं असं म्हणतात. तोच प्रकार जातीयवादाच्या भूतामध्ये, तोच प्रकार जातीच्या भूतामध्ये आपल्याला दिसतो. त्यावरचं हे भाष्य सदरील वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. जातीवादाची भूत, जातीवादाची भूत खुटली तरी खुटत नाहीत. जातीवादाची भूत खुटली तरी खुटत नाहीत आणि स्वतःला पुरोगामी समजणारेही जातीयवादातून सुटत नाहीत. स्वतःला पुरोगामी समजणारेही जातीवादातून सुटत नाहीत. जातीवादातून सुटत नाहीत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जातीय चष्मा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.